सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव, 100% GST free. Mayur अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
यंदा सूर्यनारायणाच्या प्रकोपामुळे अंगाची अक्षरशः लाही लाही होतीये. मात्र पशु प्राण्यांसह धरणी मातेचा हा दाह शांत करण्यासाठी वरुणराजा देखील जोमानं बरसणार आहे. हवामान खात्याच्या अंदाजानुसार यंदा सामान्यपेक्षा अधिक पाऊस बरसेल. विशेष म्हणजे दरवर्षी दुष्काळाच्या झळा सोसणाऱ्या मराठवाड्यासह संपूर्ण महाराष्ट्रात देखील सामान्यपेक्षा अधिक पावसाचा अंदाज वर्तवण्यात आलेला आहे. नैऋत्य मान्सूनच्या पावसावर शेती अवलंबून असलेल्या आपल्या कृषीप्रधान देशासाठी ही दिलासादायक बातमी आहे. भारतीय हवामान खात्याचे महासंचालक मृत्युंजय महापात्रा यांनी मंगळवारी पत्रकार परिषद घेतली. या पत्रकार परिषदेत त्यांनी यंदाच्या पावसाळ्याचा अंदाज मांडलेला आहे. जून ते सप्टेंबर या 4 महिन्याच्या कालावधीत सामान्यपेक्षा अधिक पाऊस पडू शकतो. दीर्घकालीन सरासरीच्या 105% पाऊस पडण्याची शक्यता आहे. मान्सूनच्या जून ते सप्टेंबर या 4 महिन्याच्या कालावधीत देशात 870 मिलीमीटर पाऊस पडला तर तो सामान्य मानला जातो. भारतीय उपखंडात मान्सूनचा पाऊस कमी पडण्यासाठी कारणीभूत असणारी हवामानाची एल निनो स्थिती यावेळी नसेल, असं महापात्रा यांनी सांगितलंय. सामान्यपेक्षा अधिक मान्सूनची स्थिती सर्वत्रच नसेल. तामिळनाडूचा मोठा भाग आणि ईशान्य भारतात सामान्यपेक्षा कमी पाऊस पडेल, तर महाराष्ट्र, मध्य प्रदेश, राजस्थान, ओडिशा, छत्तीसगड, उत्तर प्रदेश आणि पश्चिम बंगालमध्ये सामान्यपेक्षा अधिक पावसाचा अंदाज वर्तवण्यात आलेला आहे. तर देशभरात सामान्य पावसाची शक्यता 30%, सामान्यपेक्षा अधिक पावसाची शक्यता 33% इतकी आहे, तर अतिवृष्टीची शक्यता 26% आहे. यापूर्वी स्कायमेट या खासगी हवामान संस्थेनं यंदा सामान्य पावसाचा अंदाज वर्तवला होता. हवामानातील ला निना आणि एल निनो या घटकांवर भारतातील मान्सूनची वाटचाल अवलंबून असेल. ला निनामुळे पाऊस चांगला पडतो, तर एल निनोमुळे पावसाचं प्रमाण कमी होतं. अनेक राज्यामध्ये उष्णतेची लाट आली असली तरी काही ठिकाणी अवकाळी पावसानं देखील हजेरी लावली आहे. एप्रिल ते जून या कालावधीत उकाडा अजूनच वाढण्याचा अंदाज आहे. वाढत्या तापमानासोबतच पाण्याचं दुर्भिक्षही जाणवू शकतं. त्यामुळे सामान्य पावसाचा अंदाज सर्वांसाठी दिलासादायक आहे. Bureau report, Nashik news, Nashik.